डोंगर, दऱ्या व नद्यांचे सौंदर्य पाहायला कुणाला आवडत नाही? धबधब्यांवरून कोसळते पाणी आणि आकाशातील ढगांना स्पर्श करणाऱ्या डोंगरांमध्ये एका वेगळ्याच नेत्रसुखाची मजा अनुभवता येते. मात्र असे म्हणतात की आग, हवा आणि पाण्याशी कधीही खेळू नये, कारण ते प्राणघातक ठरू शकते. कधी व्हिडिओ तर कधी मोबाईलद्वारे सेल्फी घेण्याच्या नादात अनेकांनी आपले जीव गमावले आहेत. नुकताच एक समुद्रातील भयावह व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही समुद्रात असं धाडस करताना दहा वेळा विचार कराल. पावसाळ्यात तरुण तरुणी भिजण्यासाठी आणि मजामस्ती करत निसर्गाचा आनंद घेण्यासाठी धबधबे, धरणं आणि नद्यांवर पोहोचतात. काही जण समुद्रकिनारी जातात, बोटिंगचा आनंद घेतात. अशा वेळी अधिक पुढे जाऊ नका असे सांगूनही पर्यटक बेपर्वाईचे ऐकत नाही. काही वेळेला समुद्राला भरती आलेली असूनही पर्यटक नसतं धाडस करतात आणि हेच धाडस त्यांच्या अंगाशी येतं. समोर आलेल्या या व्हिडिओमध्येही या महिलेला दहा सेकंदात आयुष्यभराची अद्दल घडली आहे. काही सेकंदातच ही महिला किनाऱ्यावरून थेट समुद्रात गेली.